नमस्कार मित्रांनो, मी सुहास आणि तुमचं आपल्या अजून एका नवीन ब्लॉगमध्ये स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आम्ही आलो आहे एका मस्तपैकी विकेंड ट्रिपसाठी माझ्या कुटुंबासोबत, म्हणजे माझ्या फॅमिलीबरोबर आणि माझे ऑफिसचे काही मित्र आहेत. तर तुम्हाला फार्महाऊस दाखवतो पूर्णपणे, तो बघा. आणि थोड्या वेळात तुम्हाला माझे ऑफिस फ्रेंड्स सर्व त्यांचेही इंट्रो करून दिलं मी. तर मग चला माझ्याबरोबर. आल्या आल्या चालू आल्यात, नाही खाना पिना काय नाही काय नाही काय नाही, फक्त एन्जॉय चालू आहे. हा बघा दाखवतो सोजस बघा आमचा, हे बघा जितण्या सोजस. ते नाही येणार. हे जेनू बघ आमची ही अशी टपात.
येतो ना टप्पा, येतो ना, अरे येतो ना. मग तू स्विमिंग पूल मध्ये.
हा
यावर निकाल रे
कसा वाटला फार्म हाऊस? मग आता चला, आता जरा पोटा पाण्याकडे बघूया आणि आमच्या आतमध्ये मित्रमंडळ काय करतात ते बघूया. हे बघा पोरं अजून खेळत आहेत. हे झालंय हे बघ. तर हे आमचे अनिरुद्ध जंगम, हे कुक आहेत आमचे. आणि आता स्पेशल मॅगी. एक फार्म हाऊसची मस्त एक टूर करून घेतो. तर हे बघा, तर आपण आता एंट्री मारतोय. हा एंट्री आहे ती.
हा हॉल आणि आमचे सनस भाऊ आणि ही एक मस्तपैकी AC room आहे. हां, ही एक AC room, इथे तुम्हाला एक्स्ट्रा गाद्या वगैरे भेटतील, छान आहे एकदम. आणि ही एक रूम ही आहे. हा आमचा बेडरूम, आपला बाथरूम. ही आहे दुसरी रूम, ह्याच्यात AC नाही, नॉर्मल आहे. हा दुसरा बेडरूम आणि हा आहे किचन, जो खूप मोठा आहे आणि आवडला.
कुठे गेली? मी शोधते तिकडे, इथे येऊन झोपून टीव्ही मोबाईल बघतेस. हा चल बाहेर, दमली खेळून? चल जाऊया, ठेव मोबाईल. पप्पांना सांगते येत नाही. काय करतेस तू? काय करते? ही बघा मोबाईल घेऊन बसले. चल लवकर.
50. पप्पा इथे आहे का? नाही ना.
आहेत आहेत बाहेर आहेत, ऐकतायत. जिनू काय करते? चल लवकर. मी झोपते आता हिच्या मांडीवर. ही येत नाही ना बाहेर खेळायला.
थांब, थांबा थांबा, मी अशी बांधते. थांबा.
हा ये, बघू कशी करते.
थांबा, मी झोपाटा.
हाय कर सर्वांना, हाय कर.
हाय.
कसे आहेत तुम्ही बोल, कसे आहेत तुम्ही?
तुम्ही कसे?
आता काय करतेस मांडीवर? काय करू, झोपू? काय बोलली?
झोप.
झोपवते तू मला? चला जिज्ञा मला झोपवते.
मी मोबाईल बघतो
झोपव. अरे तू तर बोलली झोप, मग आता झोपव ना.
ना.
चल
आता ह्या बांधीवर
ह्या मांडीवरती झोपव. थोपट मला, मग मी झोपेन. थोपट. गाणं बोल कुठलं तरी.
दिंपुळीचा दारा मागे
झोपले झोपले.
पायी आतो माझ्या बाळशाळा मम्मी.
झोप का येतो नाही मम्मीला.
आली आली झोप. छान गाणे गाते का आमची जिनू.
काय झालं?
आता उठते मी.
आता या माझी
नको आता, चल आपण.
शिटी वाजली, मेला ती शिटी नाही, बसली शिटी. शिटी वाजली, गाडी सुटली. शिटी वाजली, गाडी सुटली. शिटी वाजली, गाडी सुटली. आणि पदर गेला न वर, आणि पदर गेला न वर. पोरी जरा जपून दांडा धर, पोरी जरा जपून दांडा धर, पोरी जरा जपून दांडा धर, पोरी जरा जपून दांडा धर. शिटी वाजली, गाडी सुटली, आणि पदर गेला न वर. पोरी जरा जपून दांडा धर, पोरी जरा जपून दांडा धर, पोरी जरा जपून दांडा धर, पोरी जरा जपून दांडा धर.
दादा बघ, दादा आणि पप्पा बघ. जिनू जाते तू?
हे माझा भाऊ बघ काय मेहनत घेतोय यार. आणि इकडे चाललंय बघ काय, आणि इकडे काय चाललंय बघ काय. हे व्हेजवाले, हे नॉनव्हेजवाले, आणि आम्ही कुठले? आम्ही दोघांच आहे, आम्ही मॅगीवाले.
आम्ही काही खाल्लंच नाही.
लय मेहनत घेतोय माझा भाऊ. जो कोणी ह्याला नाव ठेवत असेल ना त्याने बघून घ्या. कसं वाटतं तुला? कंटाळली ती.
नाही.
लवकर आली तू पाण्यातून बाहेर ना?
मला जास्त वेळ डोकं जड होतं म्हणून बाहेर.
तिला तर थंडी वाजायला लागली.
कोणाला?
तिला
ती पण किती वेळ होती ही पण. तिला पण थंडी वाजायला लागली.
हो कसं क्रिस्पी बघ जोरात चाललंय. तर मित्रांनो, अशा प्रकारे सर्व जेवणाची तयारी झालेली आहे. आता फक्त जेवायचे बाकी आहे. 11 वाजले. तर चला जेवण काय काय बनवलं आहे तेही तुम्हाला दाखवतो मी. सर्वजण मंडळ सर्व बाहेर बसलेत, आम्ही मस्तपैकी बसलो आहे. तर मग चला मग काय पण जंगमने एक नंबर बनवलाय.
हो,
आणि हे वेशभूषा कोणाचे?
मग त्यांना चमचा नाही आणले त्यांना.
डेकोरेशन
आणले नाही काय?
हा ओमक्याच आहे ना.
हे दोघं व्हेज आहेत.
गुड मॉर्निंग मित्रांनो. तर आजचा आपला हा दुसरा दिवस आहे आणि सर्वकडे मस्तपैकी शांतता आहे. सो जो आपण आताच उठला आणि आम्ही रात्री 3 वाजले झोपायला. जेवण वगैरे सर्व आटपून वगैरे साफसफाई करून आणि आता पुढची तयारी, आता नाश्त्याची तयारी चालू आहे. तर तुम्हाला नाश्त्याची तयारी दाखवतो. आता इथं चालू आहे आमची नाश्त्याची तयारी. हे बघा, सर्वजण कामाला लागल्यात आणि मी आपल्या व्हिडिओच्या मागे लागलोय.
तुझ्याच नावावर
तर मित्रांनो, आता आम्ही जरा चाललोय, आम्ही चाललो आहे दूध आणायला, सकाळच्या चहाची तयारी करायला श्रुती आणि मी. आता बघू कुठं भेटते दूध इथे गावामध्ये. तरी आलोच. आम्ही चाललो जरा थोडा वॉकला, वॉकला गाडी वॉकला. आमच्याकडे बघूया बघूया.
इथे भेटेल दूध? आहे का? नाही नका.
त्याच्या हातची चाय स्पेशल, ती रेसिपी आम्ही बघणार आहोत आता.
चाय चाय नाही, चाय नाही, दूध ठेवतो. चाय ती बघ तिथं झाले, चाय तिथं झाले.
फक्त सहज आहे, चहा झालेली आहे. दूध बनवणार आहे तो स्पेशल त्याच्या हातचा. कोरिया गेली दूध
आणि याचा पनीर बनवायचे.
याचा पनीर नाही, ते खवा बनवायचा ते ओंकारला.
खवा बनवाय तर ओंकार येणार तेव्हा खवा बनवणार. येईल कधी तेव्हा येईल.
खरवीस पनीर
पण खवा ते चिकन बरोबर दूध कसं वाटतं ते पोट फाटेल
कसं वाटतं ते?
कोण खातोय खवा?
ना, जुलाब होतील.
तुला
कोण खवा खाणार
येडा आहे का ते खवा? राहून दे, आपल्याला काय करायचंय. आता आम्ही मस्तपैकी नाश्ता करणार आहोत आणि मग पाण्यात उड्या मारणार आहोत.
थोडंसं खायचं खायचं म्हणून आणि मग टीचरने सांगितलं का एवढं मारलं त्याला.
ओ शेट, ओ शेट, श्रवण काय खातोय?
नुसता तो सांगतोय है ना.
कधी चमच्याने खातोय, कधी हाताने खातोय.
अरे
ऐक गेला.
आता भापसाला घेऊन येईल.
आता तो इथून तिकडे तिकडे जाईल.
हे बोल एक.
जंगम कोण आहे?
हा बामण आहे.
जंगम कोण आहे? वो कोण आहे आफ्टर शादी.
कोण आहे?
काय जंगम भरपूर काय काय अजून.
बोलला झाला तर.
हा हा मोल्ला पण आहे.
ए, काय करतोय तू? त्याला त्याचं कुठं खातोय?
जसं काय त्याचा चल.
जंगम मॉमेडियन आहे ना?
हो, मराठी कॉमेडियन आहे.
मराठा.
घे पटकन.
आणि हिचे लाडू आता हिचे तुकडा. या मॅडम नाही खात तुमच्या काय?
कांदा खायचा असतो कांदा.
नाही, अंडा. त्या भया यांचं काय चाललंय?
वाहू शकतो वॉश.
ए ओमकार, वेळ घेतलं ना? ए सॉरी, संपव ना ते.
जिनू, जिनू काय खाते?
येऊन दे ना, आपलंच आहे ते.
काय
त्याचा फिरत नाही असं.
नाही तो जिनू.
स्टँड पण आहे ना खाली.
हा जिनू.
इकडे बघ.
जे अनकम सर निघतायत लवकर, त्यांना काहीतरी काम आहे म्हणून तर ते पुढे चाललेत. ए हृदय, चल पाण्यात जाऊया, जाऊया पाण्यात. आणि हिला पाण्यात जायचंय, कालपासून नुसती पाण्यात आहे. तू पण चालली, थांबाय सांग पप्पांना.
जाऊ दे, जाऊ दे, जाऊ दे. आहे मागे वावरात लय जागा आहे. येऊ दे, वावरात लय जागा आहे.
नंतरला मग बा तसं.
बस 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 बस, थांब थांब आता, थांब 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 जरा. येऊन का, थांब, मागे होते जरा.
मग सरळ गाडी भेटेल.
हाँ,
चलो सर,
खारघर से मिलेगा आपको ट्रेन?
हा मग.
खारघर से ट्रेन मिलेगा आपको?
चले बनी,
पक्का? बनी, रुक जाना.
खारघर से किधर जाना है?
तू रुक ना.
खारघर से सीधा ही है ना?
सीधा.
हा खारघर, पनवेल से ही खारघर आएगा ना, खारघर से
अरे छोड़ेंगे ना हम लोग भाई काला. हा
हा, मग यांना सोडू.
वहां से आएगा.
हा, चालेल.
हाँ. अरे.
जिनू काय खाते?
जिनू आमची खाते चॉकलेट, जेली चॉकलेट.
कस बघू कशी लागते?
मस्त पाण्यात जाणार आहे, पण आमची जिनू आहे ना जायला नाही माझ्या पाण्यात, कंटाळा करते ते. तू पण येणार आहेस पाण्यात?
येणार आहे ती आता. आता तो टब.
मला लाडू आहे हा. तर मग मित्रांनो मस्त एन्जॉय केला. आता नाश्ता झाला आणि आता परत पाण्यामध्ये. आज खूप एन्जॉय झाला. रात्री पण मस्त झोप लागली, खेळून मस्त.
हा, तरी 2 वाजता झोपलं असेल ना?
हो, पाहिजे असे छोटे छोटे एन्जॉय ना.
मस्त वाटते आणि एवढं गरम नाही होते, त्यामुळे जरा बरं वाटते.
हो, छान आहे फार्महाऊस पण छान आहे.
दाखवलं तुम्ही पूर्ण?
हो, दाखवला. तर देईल याची डिटेल भेटली मला तर. तर आजच्या दुपारची तयारी चालू आहे, बिर्याणी करतात. आणि ह्या आमच्या सणास वहिनी
रात्री काय नाही, रात्री पण किती 7-8 होते.
बिर्याणीची तयारी चालू आहे. कालपासून आमचे अनिरुद्ध हेच जेवणामध्ये लागलेले आहेत. आणि इकडे बिर्याणी.
बाकीचे म्हणजे जरा आतमध्ये आहेत आणि आम्ही करतो एन्जॉय. पार्टी चालू आहे, पार्टी ना सोजू. काय झालंय?
अगं तिथं पाणी
ए हळू ए मग कसं वाटतंय सोजू, मजा येते?
बघायचे बघायचे.
काय वाटतं तुला?
का बोल ना.
हा डीप आहे आणि टायरमुळे तो फुल पोहतोय मस्तपैकी ना सोजू. पोहून दाखव. हो हो हो
पुढे नाही होते.
हो.
बोलायचं नाही, पोहायचं फक्त. पाय वर घ्यायचे, हलवायचं पाय. हा, असे असे घे, पाण्याच्या साईडला कर.
अशा प्रकारे आमचा एन्जॉय खूप छान झालाय. खूप खूप पाण्यात खेळलो आम्ही. जिज्ञाचं जेवण चाललंय आता.
अजून जे परत जाणार आहे जेवण.
हो, आणि परत आता जाणार आहे. आता वाजलेत किती? 3 वाजलेत. आता जेवू आणि परत जाऊ पाण्यामध्ये. तर जेवणाची तयारी. घसरायचो.
पती ना.
हो, हे बाबा मस्त कलर आला आणि मस्त बनलाय बिर्याणी.
आणि ते
ऑल सेट मस्त पैकी.
एक फरडा हायच फरडा बिर्याणीचाच घेतो.
ए आले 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 आले, लवकर लवकर
थांब बाबू थांब, इकडं काय पाहिजे?
ये पडल. जेनू तू नाही जेवत आहे? तू भातो का?
जिनू जेवते. काय खाते जिनू?
हा मित्रांनो, आपण बसूया जेवायला. तुम्हाला इंट्रो करायचा राहिला, सर्वांची भेट करून द्यायची राहिली, ते दाखवा देतो तुम्हाला. तर ही माझी बायको श्रुती, माहितीच असेल, जिज्ञा, ह्या आमच्या सावंत वहिनी, ही त्यांची छोटी, हा आमचा ओंकार सावंत आणि तो तिकडे बसलाय तो करण सनस, त्या सनस वहिनी, आणि हा अनिरुद्ध जंगम. इथे काय फायनली जिज्ञा आमची स्विमिंग पूलमध्ये उतरले. तर तिचीच आता घाई चालली व्हिडिओ काढायची, व्हिडिओ आणि फोटो. ते बघा जेनू, जेनू हाय हाय कर. मजा जेनू, मजा येते, मजा येते तुला?
बोल, कालपासून मी घाबरत होती.
हो, कालपासून जिज्ञा भरपूर घाबरत होती, आता जिन्याला मजा येते. ये <laughs> पाणी पाणी.
हे असतं ना. हा.
बदक बदक बघा आमचा जिनू बदक आहे, जिनू बदक. Pack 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 pack. Jinu कसं पॅक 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 पॅक. आता 4 वाजले संध्याकाळचे, अजूनही पाण्यात आहे सगळेजण. जेवण झालं आणि परत पाण्यामध्ये आले. बदक बदक पॅक पॅक. जिनू बदक, जिनू बदक, जिनू बदक. तर मग चला, मी पण आता पाण्यामध्ये जातो, जरा जिन्याबरोबर एन्जॉय करतो मस्त एकदम. खूप 2 दिवस आम्ही खूप धमाल मस्ती केली, तुम्ही व्हिडिओमध्ये बघालच, खूप मजा आली. आणि आमचे सन्नास शेख दमले वाटतं पाण्यामध्ये राहून, त्याने खूप बुडवला मला, नाही ओमकारने बुडवला, नाही बुडवला आहे बस.
नाही बाबा, यानं बोलवलंय. ए रामरे, 4ला अजून 5 मिनिटं कमी. काय भाई बोलून आला असं.
हा तर मग हे हा एन्जॉय असंच चालत राहणार आहे.